आर्टिफिशियल पाय कुठे नेमके चांगले भेटतात? ते पैशाने घ्यायला पाहिजे का फ्रीमधले चांगले असतात की शिबिर अटेंड केल्यानंतर शिबिरमधले चांगले असतात? बरेच सारे प्रश्न असतात तुम्हाला आणि मलाही होते त्यावेळेस. मी तुम्हाला आज या भरपूर साऱ्या प्रश्नांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. ही जी माहिती मी देत आहे ती भर भरपूर लोकांना कुठेच नाही भेटत आहे, पर्सनली कोणीच नाही सांगत आहे. बऱ्याच जणांकडे तुम्ही आर्टिफिशियल पाय खूप छान प्रकारचे बघितलेले असतील, काही जण त्याच्यावर पळत असतील तर काही जण त्याच्यावर आरामात चालत असतील, पण तुम्हाला बरेच जण ह्याबद्दलची माहिती कुठे व्यवस्थित भेटत नाही. त्यानंतर बऱ्याच ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शिबिर होतात, त्यामध्ये तुम्हाला आमदार खासदाराच्या मार्फत, त्यांच्या बड्डेच्या मार्फत वगैरे फ्रीमध्ये पाय दिले जातात आणि त्याचं वाटप पण बऱ्याच दिवसानंतर केलं जातं. कधी कधी ते एक दोन वर्षानंतर केलं जातं आणि ते पाय आपल्याला व्यवस्थित बसत नाही आणि मेन म्हणजे त्या पायाने खूप साऱ्या जखम होतात. मी सांगते की शिबिर अटेंड करायला पाहिजे, पण तिथले पाय सरासरी नाही घ्यायला पाहिजे आणि नाही यूज पण नाही करायला पाहिजे, कारण की कसं होतं त्या पायांनी खूप साऱ्या जखम होतात. त्याचं जे माप तुमचं घेतलेलं असते ते काही दिवसानंतर, काही महिन्यानंतर ते परत येतात आणि ते तुम्हाला पाय फिट करायला बघतात, पण ते पाय तुम्हाला व्यवस्थित फिट होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला खूप सारा त्रास होऊ शकतो त्या पायांचा. हां, तुम्हाला शिबिरमध्ये गेल्यानंतर बऱ्याच वेगवेगळ्या पायांची माहिती होऊ शकते किंवा त्यां त्यांच्या जिथे जिथे मेन हॉस्पिटल असते तुम्हाला तिथे येण्याची पण संधी ते देतात, ते ते तुमच्यासाठी खूप बेस्ट असणार आहे. त्यामुळे शिबिरमध्ये गेल्यानंतर तुम्हाला बऱ्याच लोकांना हात नाहीत, पाय नाहीत हे दिसेल. इथे बघू शकता की ह्या दोन्हीही हात आणि दोन्ही पाय इलेक्ट्रिकल शॉर्टमुळे गेलेले आहेत. मी इथे प्रत्यक्षात गेले होते आणि बऱ्याच जणांची इथे भेट पण घेतली आणि काही जण आज ऐकून माझं गाझियाबादला जीवन आशा हॉस्पिटलला पर्सनली गेलेले आहेत. मी जवळपास साठ ते सत्तर लोकांना याबद्दलची माहिती सांगितली आणि त्यातून मला नाईंटी नाईन पर्सेंट लोकांनी रिस्पॉन्स दिला. बरेच जण गाझियाबाद जीवन आशा हॉस्पिटलला गेलेले आहेत, जिथे की पूर्णपणे फ्रीमध्ये पाय भेटतात. तुम्हाला दहा दिवस तिथे थांबावं लागतं. पूर्ण प्रॉपर ट्रेनिंग वगैरे झाल्यानंतर तुम्हाला तिथून सुट्टी भेटते. आणि हे शिबिरचे पायांसाठी म्हणत असाल तर महाराष्ट्रामध्ये पण भरपूर ठिकाणे आहेत पाय, मुंबई, पुणे, तुम्हाला कुठेही पाय भेटून जाईल, हैदराबाद. पण प्रत्यक्षात तुम्ही तिथे जा, मी हा सल्ला देईल. सरासरी बेल्ट जे असतो ना त्याची सिच्युएशन तुम्ही इथे बघू शकता काही दिवसांना कशी होते. मी यांनाच प्रत्यक्षात भेटून सांगत होते आणि खरंच सर सांगायला गेलं तर ना इथल्या कुणालाच मी ओळखायला सुद्धा नाही आले की मला दोन्ही पाय नाही आहेत. त्यांना असं वाटत होतं मी कुठली या शिबिरमधले कुठली तरी मॅडम आहे जी की मी पायांबद्दल सल्ला देत होते. पण जेव्हा मी प्रत्यक्ष सांगितलं की मलाही दोन्ही पाय नाही आहेत आणि मी हेच काम करते की लोकांना पाय नाही आहेत त्यांना हे पाय सांगते एक समाजसेवा म्हणून, कुठलेही यामध्ये मला स्वार्थ नाही आहे माझा. मला असं वाटतं की काही यंग जनरेशन आहेत, कशाने ॲक्सिडेंटने वगैरे त्यांचा पाय कट होतो, काही शुगर पेशंट असतात काहीकडे. आता ह्या शिबिरमध्ये मी एक जणांना अशी भेटले होते, त्यांच्याकडे तीन साडेतीन लाखाचा पाय होता, पण ते चालू शकत नव्हते. त्यांनी जेव्हा मला बघितलं तेव्हा ते शॉक झाले. त्यातल्या त्यात माझे दोन्ही पाय नव्हते, नाही येत आणि त्याचा एकच पाय होता, पण तो मुलगा खूप शॉक झाला की तुम्ही इतकं कसं व्यवस्थित चालतात. आणि व्हिडिओच्या माध्यमातून बरेच लोक आता मला ओळखायला लागलेली आहेत. तुम्ही त्या का व्हिडिओ बनवतात असं म्हणतात. त्यानंतर मी ज्या लोकांना पायांबद्दल माहिती सांगते ना, ते खरंच तिथे जातात, त्यांचं नवीन जीवन तिथून सुरू करतात. तुम्ही एकदा गाझियाबादला जा, मी एवढंच बोलेन. आणखीन जर तुम्हाला आणखीन कुठली डिटेल माहिती पाहिजे असेल, कारण की मला माहिती आहे ॲक्सिडेंटनंतर ना खूप सारे प्रश्न पडतात आणि खूप लोकांच्या.